आहे मित्रांनो, बघा, संभवचं जास्तच आग्रह आहे, त्यामुळे मी आली आहे. मंदिर, हा मंदिर आहे 3300चा. बघू शकता का? हे बघा प्राईस याची 3300. हा मंदिर आहे. मंदिर घ्यायचं होतं मला आणि कपाट पण घ्यायचं होतं. सॉरी, कपाट नाही, बेड. तर ह्या बेडची किंमत आहे 14,000. बघू शकता, हे बघा, डबल ह्याचा 14,000 सांगतात ह्या बेडची किंमत. ह्याची तर जास्त असेल. आणि ह्याची किती आहे?
17,000.
17,000. ट्रिपलचेच आहे?
हम्म?
ट्रिपल ह्याचं आहे ना?
हा, तीन आहे. 6 बाय 6 आहे.
वरती जाऊन बघूया काय? बघूया या. वर एवढेच आहेत खाली बेड? वरती आहे?
हा, नाही, वर.
वरती नाही आहे. तर बघूया वरती जाऊन. चल बघूया. बेड घ्यायला आलो होतो आम्ही. हा मंदिर खूप छान आहे. हा मंदिर आम्हाला आवडला बघा, पण ह्याची प्राईस जास्त आहे. बघू शकता, अशा प्रकारे आहे मंदिर. पिलू, साईडला. पण त्याची प्राईस भरपूर आहे त्या मंदिराची. हे बघा, म्हणजे मी घेणार होते म्हणजे संभवचे पुस्तक पण राहतील असं. ह्या कप्प्यामध्ये संभवचे पुस्तक राहिले असेल ड्रॉवरमध्ये, पण त्याची अडचण राहिली असती. वरती मंदिरमध्ये छान बसलं असतं आणि मंदिर पण छान होतं, दिसायला पण छान आणि म्हणजे पिलूचं पण काय हातबोट लागलं नसतं असं मंदिर आहे. पण या मंदिराची किंमत जास्त आहे. या मंदिराची किंमत किती आहे काय माहिती. तसा डबलचा बेड इथे आहे बघ. हा बघा, हा बेड आहे डबलचा. 14,000ला सांगतायत हा बेड. 14,000. पिलू, साईड लाव. 14,000 सांगतात हा बेड. उठ बाळा. त्या मंदिराची किंमत काय आहे ह्या मागच्या?
काय? 11,500.
हां?
11,500.
11,500. फिक्स रेट फिक्स आहे.
कमी होती, सर्वच कमी होती.
चल अरे.
ओके. मागं राहिले का ते?
आणि हा आहे बघा, हा कपाट आहे दहा हजाराचा.
होय. होय होय, मी तेच बघते. बघितलं मेन वस्तू इथंच जातीये.
उठ बाळा.
परत एक लागेल का?
बाई आहे ना.
घ्यायचं आहे मला, पण काय करायचं बघूया म्हटलं. 10,000ला छान आहे ना कपाट?
एवढं जीवाचं आटपेट करून तात्याने आणली नाही.
म्हणजे कपडे आरामशीर सगळे राहतील.
जीवाचं आटपेट करून खालून तात्याने आणली नाही.
काय आहे?
हं? तो नको बाबा एवढा मोठा.
चल, 15,000चं. थांब, दाखवूया ना आपण. प्राईज असते ना याच्यावरती. यो उघडत नाही काय? हे काय आपल्याला नको आहेत. याचं काय, मला मंदिरचं बघायचं होतं. आणि मेन हे 8,000ला आहे. छान आहे मग 8,000ला तसं कपाट. 8,000ला कपाट आहे. शिवाय फक्त हे डबल वेगवेगळं आहे ते. हां, वेगळं आहे. चल ठेव, बंद कर, हळूच कर. 8-8 हजाराला छान आहे, पण 8 हजाराला पण तो 10,000चा आहे. मला बेड घ्यायचं होतं, पण बेडचं हे बघू शकता, हे जरा त्याचं लई हे होतं, त्याचं बरं आहे. बघा वाटतंय कसा बेड, सांगा नक्कीच मला. पट्ट्या बिट्ट्या तुटण्याचं हे नाही ना, कारण की माझा दुसरा आहे ना तो फ्लायवूडचा आहे, चांगला आहे म्हणजे असं.
नाही. प्लायवूडचा.
उलट हा तुटतो पट्ट्यांचा, तुटलेला आहे आमच्या इथं. पट्ट्यांचं जॉईंट तुटले की तुटला.
वेल्डिंग मारून भेटतो.
भेटतं, पण ते एकदा गेले की गेले पट्ट्यांचं. तसं फ्लायवूडचं नाही, तर फ्लायवूडचं किती वर्षाचं आहे माझा.
प्लायवूडचा राहतो, ह्याचा राहत नाही. हा पार्टिकलचा आहे, भुसा पार्टिकल.
हां.
त्याची किंमत तशी आहे. त्याची किंमत घ्यायचं म्हणलं तुम्हाला 25-30 हजाराकडे जाईल.
नाही नाही, मी 7,000ला घेतलं पुण्यामध्ये.
पुढे.
पुण्यामध्ये 7,000ला पूर्ण फ्लॅवायचा आहे, पूर्ण बेड आमचा. किती वर्ष झाली आज, हा पण नव्हता जन्मला माझा.
तो प्लाय वेगळा असेल, तो प्लाय वेगळा असेल. प्लायमध्ये फरक येतात सर्व.
नाही, आत्ता हा जन्माच्या अगोदर माझा हा मुलगा 12 वर्षाचा आहे, त्याच्या अगोदर घेतलेला आहे मी. म्हणल्यावरती किती चांगला टिकला अजून आहे. अजून याचे पप्पा यूज करतायत. ह्या मंदिरामध्ये किती होतील कमी?
बघूया आपण कुठलं काय घेणार आहे ते सगळं करून आपण बघू करू.
खाली ठेवायचं म्हटलं हा मंदिर जरा योग्य वाटतं. हम्म?